माझ्या संकटावर एकच पर्याय, ती येरमाळ्याची येडामाई.
आज मला येडा मायचं सतपण कळलं, आज मला येडा मायचं सतपण कळलं.
आईसाहेब म्हणतात, धन दौलत जर गरजेपेक्षा जास्त मिळाली तर मनुष्य गर्वामध्ये घसरतो. त्याच्यामुळे जेवढं मिळालं त्याच्यामध्ये आनंदी राहा, कारण की गर्वाचं घर नेहमी खाली असतं.
माती मोल करल येडू मनात आल्यावर, सार माती मोल करल येडू मनात आल्यावर.
मित्रांनो, येडेश्वरी विषयी सर्वात मोठी अफवा आहे जी सगळीकडे पसरली आहे की येडामाईच्या दर्शनाला गेल्यावर येडामाय आपल्या मागे येईल व या आईची माळ परडी आपल्याला घ्यावा लागन. तर मित्रांनो, हे अतिशय चुकीचं आहे. ही माझी येडामाय सहज कुणाच्या घरी येत नाही. या आईला जर प्रसन्न करायचं असेल तर या आईची सेवा अगदी मनापासून करावा लागते आणि जेव्हा तिला तुमची सेवा आवडेल तेव्हाच ती तुमच्या घरी येईल आणि तुमचं घर आनंदाने भरभरून जाईल. येडामाय कोणी नाही माझं या जगामध्ये, सारे धोबी गधानाची. पैसा असेल तर गोड बोलतील आणि नसेल तर वाईट. आणि येडामाय असल्या या जगामध्ये तुझं लेकरू आज एकटं पडलं आहे, कारण की तुझं लेकरू गरीब आहे, माझ्याकडे पैसा नाही. तुमच्या मनासारखं होत नसलं तर असं समजून जायचं या येडामाईच्या मनासारखं होतंय. आणि आज जरी तुम्हाला एखादी गोष्ट मिळाली नाही तरी असं समजून जायचं या माझ्या येडामाईला तुम्हाला काहीतरी मोठं द्यायचं असेल आणि ते वेळ आल्यावर तुम्हाला शंभर टक्के मिळणार. आणि माझी येडामाय काही द्यायचं असलं तर त्या लेकराची खूप परीक्षा बघते आणि मग त्या लेकराला भरभरून देते. माझे गुरु सांगतात, आज जरी तुझं कुणी वाईट केलं तरी त्याचं तू वाईट कधी करू नकोस, कारण की खऱ्या खोट्याचा न्याय करायला येडामाय बसली आहे आणि वाईट करणारा साऱ्या दुनियेच्या नजरेतून वाचू शकतो, पण त्या येडामाईच्या नजरेतून तो कधी वाचू शकत नाही, कारण की तिला चवंगी डोळा आहे. तिच्यापाशी खोट्याला जागा नाही आणि खऱ्याला मरण नाही. अशी तर येरमाळ्याची येडामाय आहे.
कुणी नव्हतं माझं तेव्हा येडामायची सेवा करायला लागलो आणि आईच्या सेवेमध्ये मला असा भास झाला की येडामाय माझ्या सोबत आहे, माझ्या सुखात दुःखात माझ्या पाठीशी उभी आहे. आणि जेव्हापासून येडामायची सेवा केली तेव्हापासून मी कधी अडचणीत पडलो नाही. माझ्या सर्व अडचणी येडामायनं दूर केल्या. आणि येडामाय कसं सांगू तुला, तूच माझ्या मायेची सावली येडामाय.
नाही गड्या पाऊल थकल नाही सुकलेल्या भाकरीला.
अगं येडामाय, जेव्हा मी तुला भेटायला येतो तेव्हा तुझं हे मंदिर बंद असतं आणि तुझ्या ह्या लेकराला बाहेरून दर्शन घ्यावं लागतं. ती अंबाबाई मला एवढं मायेनं जवळ घेते आणि येडामाय तू मला मायेनं जवळ का घेत नाही? मी तुझं लेकरू नाही का गं आई?
कुठं शोधू येडा माय तुला, ये आये ग, कुठं शोधू येडा माय तुला, ये माऊले, कुठं शोधू येडा माय तुला.
नाही आस मला धनाची, नाही आस मला सोनं चांदीची, जेवढं हवंय तेवढं दिलं मला माझ्या येडामायनं. आता मला सेवा करायची माझ्या येडामायची. कळत नाही येडामाय असं का होतं? कधी डोळ्यात पाणी येतं तर कधी अंगावर काटा फुटतो. असं वाटतं येडामाय तुझ्यापाशी रडतच बसावं आई. या लेकराची तळमळ येडामाय तुझ्यापर्यंत का पोचत नाही आई? अगं मी पण तुझं लेकरूच आहे ना येडामाय. तुला तर माहिती आहे येडामाय, या लेकराला तुझ्याशिवाय कोण जवळ करत नाही. माझ्या आयुष्यामध्ये तुझ्याशिवाय दुसरं कोणी नाही येडामाई.
ए आई, किती गमाय तुझी विनवणी करावी, भोळ्या भक्ताच्या दारी वाट तू धरावी. झाडाला असा होऊ देऊ नको त्रास, झाडाला असा होऊ देऊ नको त्रास, देऊ नको त्रास ग, आणि उचल तुझी रास ग, उचल तुझी रास, हा. उचल तुझी रास ग, उचल तुझी रास.
प्रभू श्रीरामानं येडी म्हणता येडेश्वरी रूप घेतलं माझ्या येडामाईनं आणि साऱ्या जगाला झुकून या चरणावरी. बघा महिमा या बावनखोडीचा.
अन सारी झुकली चरणावर महिमा बावन खोडीचा, सारी झुकली चरणावर महिमा बावन खोडीचा. हा झुकली चरणावर महिमा बावन खोडीचा, सारी झुकली चरणावर महिमा बावन खोडीचा.
द्यायला काचाचं घरही दिलं असतं मला माझ्या येडामाईनं, द्यायला काचाचं घरही दिलं असतं मला माझ्या आईनं, पण दगड मारणारा शेजार माझ्याकडे भरपूर आहे, म्हणून मी या आईला नको म्हणलो. जेवढं दिलं तेवढं भरपूर दिलं येडामाई. फक्त सुखा दुःखात तुझा हात माझ्या डोक्यावर राहू दे आणि माझ्या प्रयत्नांना यश मिळू दे.
द्यायला देशील तू काचाच घर, द्यायला देशील तू काचाच घर, पण दगड मारणाराचा नको ग शेजार. द्यायला देशील तू काचाच घर.
चांगल्याने चांगलं आणि वाईटाने वाईट समजलं मला, पण माझ्या वाईट वेळेत कोण कामी नाही आलं. सर्व माझ्यापासून आपोआप दूर झाले. आणि त्याच वाईट वेळेमध्ये येडामाईनं माझा हात पकडला आणि मला येरमाळ्याला घेऊन गेली आणि माझं गाराण ऐकून घेतलं आणि या आईनं मला लेकरावानी जीव लावला.
तिनं मला लावला जीव गुळावानी ग्वाड, रानच मी पाखरू पण लेकरावानी लाड.
माझ्या येडामाईनं मला कवड्या दिल्या. तुम्हाला जर अशा कवड्या कधी मिळाल्या तर त्याला कधी दुर्लक्ष करू नका. येडामाय आपली परीक्षा बघत असते, तिचं लेकरू कवडी उचलतंय का नाही. त्याच्यामुळं आईसाहेबांच्या कवडीला कधी दुर्लक्ष करू नका. त्या कवडीला आपल्या देवघरात तिची सेवा करा. आईसाहेब खूप प्रसन्न होतात. आई राजा उदे उदे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गणेश आहे आणि तुमच्या सपोर्टमुळे आणि येडामाईच्या आशीर्वादामुळे मी एक नवीन गाणं घेऊन येत आहे. आणि त्या गाण्याची पहिली लाईन आहे, माझ्या सेवेचं फळ मला दे आणि येडामाय माझ्या घरी आनंदाने ये.
येडामाय, काय मागू तुझ्याकडे? माझ्या सर्व इच्छा तू पूर्ण केल्या. तुला मागायसाठी माझ्याकडे काही उरलं नाही. माझी तर एवढीच अपेक्षा आहे, तुझी लेकरं बाळ सर्व सुखात राहू दे आणि त्यांची नडलेली कामं पूर्ण होऊ दे. आणि जे तुझी लेकरं सर्वात जास्त निराश झालेले असतील त्यांच्या डोक्यावरून मायेनं हात फिरव. वाईट मार्गाने चाललो होतो, या येडामाईनं मला चांगला मार्ग दाखवला. सारी दुनिया माझ्या विरोधात होती, या येडामाईनं माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि मला म्हणली, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असं म्हणणारी फक्त माझी येडामाईच होती.
जीत तू, जान तू, जहान तू.
माझा मित्र येडामाईला विसरला आहे आणि त्याच्या डोक्यावर गर्व अभिमान आला आहे. तर मी त्याला दोन शब्द बोलणार आहे. माझं माझं म्हणून अजून किती करशील तू राज? यात माझं म्हणायला काहीच नाही तुझं. सारे या माझ्या येडामाईचं दान आहे. आणि एवढं काही मिळून सुद्धा तू माझ्या आईला विसरून गेलास. पण मात्र एवढं लक्षात ठेव, जर देणारी माझी येडामाय असेल तर घेणारी पण ही आईच आहे बर का.
हा, तू झाकून करतोय वाटतंय तुला, तो कुणाला कळत नाही, पण चौवांगी जिला डोळा तिलाच म्हणतात येडामाई. तिनं उघडला डोळा तर मग पाणी सुद्धा जळतय रा. तिनं उघडला डोळा तर मग पाणी सुद्धा जळतय रा, पाणी सुद्धा जळतय र. तुझं काय काय चाललंय अंधारामध्ये ते येडूला माझ्या कळतय र. काय काय चाललंय अंधारामध्ये ते येडूला माझ्या.
प्रभू श्रीरामानं येडी म्हणता खूप राग आला माझ्या येडामाईला. डोंगर फोडून झाली रक्तबंबाळ, मोठ्या मोठ्यानं आरोळ्या ठोकू लागली. या येडामाईला एवढं क्रोधित पाहून देवदानव सारे भयभीत झाले. या आईचा राग शांत करण्याची कोणात ताकद नव्हती. मग महादेवांनी ब्रह्म विष्णू महेश यांना एकत्र घेऊन दत्तुबा लवणाच्या पाण्यानं या येडामाईचा राग शांत केला. आणि तेव्हापासून माझी येडामाई भोळ्या भक्ताचा न्याय करायला येरमाळ्यामध्ये बसली आहे. आई राजा उधे उधे.
चांगल्याने चांगलं आणि वाईटाने वाईट समजलं मला, पण माझ्या वाईट वेळेत कोण कामी नाही आलं. सर्व माझ्यापासून आपोआप दूर झाले. आणि त्याच वाईट वेळेमध्ये येडामाईनं माझा हात पकडला आणि मला येरमाळ्याला घेऊन गेली आणि माझं गाराण ऐकून घेतलं आणि या आईनं मला लेकरावानी जीव लावला.
तिनं मला लावला जीव गुळावानी ग्वाड, रानच मी पाखरू पण लेकरावानी लाड.
येडामाय, पुढचा जन्म मला फुलाचा दे आणि तेच फुल आई हार बनून तुझ्या गळ्यात पडलेला असावा.
हार बनून तुझ्या गळ्यात पडावा, गळ्यात पडाव ग माय गळ्यात पडाव. हार बनून तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव ग माय गळ्यात पडाव.
येडामाईचं लेकरू मी. या आईच्या शब्दाचं पालन करणं, येडामाईची सेवा करणं हा माझ्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा नियम आहे. आणि ज्या दिवशी या येडामाईचं नाव माझ्या ओठावर नसल तो दिवस माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस असल. आई राजा उधे उधे. ही जगदुनिया सारी तुम्हाला नावं ठेवण्यासाठी आहे. तुम्हाला तोंडावर गोड बोलन आणि पाठीमागं तुमची निंदा करल. या लोकांचं काही ऐकायचं नाही. एक वेळेस माझ्या येडामाईला भेटून यायचं, या आईला आपलं सुख दुःख सारं सांगायचं. बघा माझी येडामाय तुमच्या जीवनामध्ये आनंदी आनंद करन. आई राजा उधे उधे. सोडून दिलं येडामाय मी सर्वांना बोलायचं आई. आपल्या चांगल्या बोलण्याचा समोरच्या व्यक्तीला त्रास होत असल तर एक वेळी शांत राहिलेलंच बरं. या माझ्या येडामाईला माहिती आहे मी किती चूक आणि मी किती बरोबर आहे. माझ्या आयुष्यामध्ये काही उरलं आहे तर ते फक्त माझी येडामाय आहे आणि हे जीवन मी येडामाईच्या जीवावरच जगणार आहे. येडामाय, माझं नशीब खरंच लय मोठं आहे. तुझ्या कृपेने मिळाले मला गुरु येडामाय, जे सोन्याचं दुकान माझ्या भरोशावर सोडून जातात. त्यांचा विश्वास माझ्यावर शेवटपर्यंत असाच राहू दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना येडामाई.
सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या पाऊल थकल.
तर मित्रांनो, मी येरमाळ्याला मुक्कामासाठी आलो होतो. या माझ्या येडामाईचं रूप पाहण्यासाठी माझे डोळे खूप आतुरले होते. खूप अडीअडचणींना सामोरं जाऊन मी येडामाईपाशी आलो. या माझ्या आईनं मला जवळ घेऊन दर्शन दिलं. या माझ्या येडामाईचं सत्व खूप मोठं आहे. लाखो भाविक भक्त तिच्या डोंगराला दोऱ्याचा येडा मारतात. माझी येडामाय सर्व भक्तांचा नवस पूर्ण करते, सर्व लेकरांचं दुःख पदराआड धरते आणि कधी स्वतःसाठी काही मागत नाही. या माझ्या आईला हवंय तर फक्त हळदी कुंकाचा मान. आई राजा उधे उधे. नाही आस मला धनाची, नाही आस मला सोनं चांदीची, जेवढं हवंय तेवढं दिलं मला माझ्या येडामाईनं. आता मला सेवा करायची माझ्या येडामाईची. कुणी नव्हतं माझं तेव्हा येडामाईची सेवा करायला लागलो आणि या आईच्या सेवेमध्ये मला असा भास झाला की येडामाय माझ्या सोबत आहे, माझ्या सुखात दुःखात माझ्या पाठीशी उभी आहे. आणि जेव्हापासून येडामाईची सेवा केली तेव्हापासून मी कधी अडचणीत पडलो नाही. माझ्या सर्व अडचणी येडामाईनं दूर केल्या. आणि येडामाय कसं सांगू तुला, तूच माझ्या मायेची सावली येडामाई.
गड्या पाऊल थकल नाही सुकलेल्या भाकरीला.
प्रभू श्री रामानं येडी म्हणता येडेश्वरी रूप घेतलं माझ्या येडामाईनं आणि साऱ्या जगाला झुकून या चरणावरी. बघा महिमा या बावनखोडीचा.
अन सारी झुकली चरणावर महिमा बावन खोडीचा, सारी झुकली चरणावर महिमा बावन खोडीचा. हा झुकली चरणावर महिमा बावन खोडीचा, सारी झुकली चरणावर महिमा बावन खोडीचा.
भक्ती केल्याशिवाय देव दिसत नाही, सेवा केल्याशिवाय स्वर्ग मिळत नाही आणि पैशाशिवाय हे जीवन जगता येत नाही. मग तू सांग येडा माय, मी भक्ती करू का पोट भरू? सांग येडा माई, मी काही करू?
द्यायला काचाचं घरही दिलं असतं मला माझ्या येडामाईनं, द्यायला काचाचं घरही दिलं असतं मला माझ्या आईनं, पण दगड मारणारा शेजार माझ्याकडे भरपूर आहे, म्हणून मी या आईला नको म्हणलो. जेवढं दिलं तेवढं भरपूर दिलं येडामाई, फक्त सुखा दुःखा तुझा हात माझ्या डोक्यावर राहू दे आणि माझ्या प्रयत्नांना यश मिळू दे.
द्यायला देशील तू काचाच घर, द्यायला देशील तू काचाच घर, पण दगड मारणाराचा नको ग शेजार. द्यायला देशील तू काचाच घर.
येडामाय गायीपासून वासरू दूर झाल्यावर त्या वासराला कळत नाही गायीपर्यंत कसं जावं ते. तसंच आई तुझ्या या लेकराचं झालं आहे, तो तुझ्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करत आहे, पण अडीअडचणीमुळे आई तो येऊ शकत नाही. त्याच्या अडीअडचणी सर्व दूर कर आणि त्याला बोलव तुझ्या येरमाळ्याला. आई राजा उदे उदे.
गड्या पाऊल थकल.
येडामाईचं लेकरू मी, या आईच्या शब्दाचं पालन करणं, येडामाईची सेवा करणं हा माझ्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा नियम आहे. आणि ज्या दिवशी या येडामाईचं नाव माझ्या ओठावर नसल तो दिवस माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस असल. आई राजा उधे उधे. येडामाय पुढचा जन्म मला फुलाचा दे आणि तेच फुल आई हार बनून तुझ्या गळ्यात पडलेला असावा.
हार बनूनी तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव ग माय गळ्यात पडाव. हार बनूनी तुझ्या गळ्यात पडाव, गळ्यात पडाव ग माय गळ्यात पडाव.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव गणेश आहे आणि तुमच्या सपोर्टमुळे आणि येडामाईच्या आशीर्वादामुळे मी एक नवीन गाणं घेऊन येत आहे. आणि त्या गाण्याची पहिली लाईन आहे, माझ्या सेवेचं फळ मला दे आणि येडामाय माझ्या घरी आनंदाने ये. विश्व निर्मिले त्या देवाला, आईची नाही माया. आई नाही तर कोणच नाही आपल्या या जगामध्ये. लेकरू संकटात असता या आईच्या जीवाची लाही लाही झाली. माझ्या आनंदासाठी एवढा त्रास सहन केला या आईनं, म्हणून सर्वांच्या आधी मी माझ्या येडामाईचं नाव घेतो, म्हणून सर्वांच्या आधी मी माझ्या आईचं नाव घेतो.
येडामाईची सेवा करत असताना कित्येक जणांनी मला नावं ठेवली. या आईच्या सेवेमध्ये मला वेडं समजलं गेलं, पण मी ह्या लोकांचं काही ऐकलं नाही. माझ्या येडामाईची सेवा करत राहिलो. लोक फक्त नावं ठेवण्यासाठी असतात आणि या माझ्या येडामाईला माहिती आहे माझं मन कसं आणि मी कसं आहे. येडामाय, काय मागू तुझ्याकडे? माझ्या सर्व इच्छा तू पूर्ण केल्या. तुला मागायसाठी माझ्याकडे काही उरलं नाही. माझी तर एवढीच अपेक्षा आहे, तुझी लेकरं बाळं सर्व सुखात राहू दे आणि त्यांची नडलेली कामं पूर्ण होऊ दे. आणि जे तुझी लेकरं सर्वात जास्त निराश झालेले असतील त्यांच्या डोक्यावरून मायेनं हात फिरव. प्रभू श्रीरामानं येडी म्हणता खूप राग आला माझ्या येडामायला. डोंगर फोडून झाली रक्तबंबाळ, मोठ्या मोठ्यानं आरोळ्या ठोकू लागली. या येडामायला एवढं क्रोधित पाहून देवदानव सारे भयभीत झाले. या आईचा राग शांत करण्याची कोणात ताकद नव्हती. मग महादेवांनी ब्रह्म विष्णू महेश यांना एकत्र घेऊन दत्तुबा लवणाच्या पाण्यानं या येडामाईचा राग शांत केला. आणि तेव्हापासून माझी येडामाई भोळ्या भक्ताचा न्याय करायला येरमाळ्यामध्ये बसली आहे. आई राजा उधे उधे. कळत नाही येडामाय असं का होतं. कधी डोळ्यात पाणी येतं तर कधी अंगावर काटा फुटतो. असं वाटतं येडामाय तुझ्यापाशी रडतच बसावं आई. या लेकराची तळमळ येडामाय तुझ्यापर्यंत का पोचत नाही आई? अगं मी पण तुझं लेकरूच आहे ना येडामाय. तुला तर माहिती आहे येडामाय, या लेकराला तुझ्याशिवाय कोण जवळ करत नाही. माझ्या आयुष्यामध्ये तुझ्याशिवाय दुसरं कोणी नाही येडामाई. सोडून दिलं येडामाय मी सर्वांना बोलायचं आई. आपल्या चांगल्या बोलण्याचा समोरच्या व्यक्तीला त्रास होत असेल तर एक वेळी शांत राहिलेलंच बरं. या माझ्या येडामाईला माहिती आहे मी किती चूक आणि मी किती बरोबर आहे. माझ्या आयुष्यामध्ये काही उरलं आहे तर ते फक्त माझी येडामाय आहे आणि हे जीवन मी येडामाईच्या जीवावरच जगणार आहे.
कोण म्हणतं येडामाय घावत नाही, तर कोण म्हणतं येडामाय पावत नाही. पण माझे अमोल भाऊ आहेत ना मोहोळमधले, त्यांना माझी येडामाय खरोखर पावली आहे. त्यांनी सुखात दुःखात माझ्या येडामायचं नाव घेतलं. या आईची सेवा अगदी मनापासून केली. एका क्षणासाठी माझ्या येडामायला विसरले नाहीत. म्हणून येडामायच्या नावामुळे आज अमेरिकेमधून डॉलर्स कमवत आहेत. आणि एवढं काही मिळून सुद्धा त्यांच्या डोक्यावर गर्व अभिमान कधी आला नाही, कारण की त्यांना शिकवणच माझ्या येडामायची आहे.
तुझं नाव घेतो या मुखान,
संचारंगी येता जीवाची तलकारी होती. येडामाय संचारंगी येता जीवाची तलकारी होती.
तुझ्या कृपेन गांबाबाय पोटान अर्धी भाकर खातो सुखान.
आणि जेव्हा या गणेश बाळाने हाक मारली तेव्हा माझी येडामाय डोंगर सोडून धावून आली. माझी आई डोंगर सोडून धावून आली.
जवा अमलेशान हाक मारिली लगबगिनी आंबा धावून येते. जवा अमलेशान हाक मारिली लगबगिनी आंबा धावून ये.
येडामाय लोक म्हणतात वेड्यासारखं येडामाय येडामाय करू नकोस. मला त्यांना एकच सांगणं आहे, ज्या वेळेस या जगाने मला एकटं केलं होतं त्यावेळेस मायेनं जवळ घेणारी माझी येडामाय होती. आणि येडामाय माझी आई आहे, तिला मी कधी विसरू शकत नाही. ती माझं सर्व काही आहे. ज्या आईनं आपल्याला जन्म दिला, आपल्याला लहानाचं मोठं केलं, हे जीवन कसं जगायचं ते शिकवलं, स्वतः उपाशी राहून आपलं पोट भरलं, या आईनं आपल्यासाठी एवढं दुःख सहन केलं आणि त्याच आईला आज लोक सोडून जातात, ते म्हणजे एका छोट्याशा प्रेमासाठी. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी. या आईनं आपल्यासाठी खूप काही केलेलं असतं. या आईची माया दिसून येत नाही आणि ज्या घरामध्ये या आईच्या शब्दाला किंमत नाही त्या घरात माझी येडा माय कधी येत नाही.